नमस्कार, आपल्या Badri kande pohe चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आज उत्तप्पा बनवणार आहोत. हे इन्स्टंट आपण विकत आणलेलं उत्तप्प्यासाठी पीठ आहे. मिरची घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे. तर मी का आता मिरच्या कट करून घेते. दोन मिरच्या पिठामध्ये बारीक चिरून टाकलेले आहे.
दोनच.
कोथिंबीर, मीठ सर्व ॲड करून झालेलं आहे. थोडा कांदा कट करून ठेवलेला आहे, तो आपण हे टाकल्यानंतर पीठ तव्यामध्ये ॲड केल्यानंतर काय करूया, वरून थोडासा कांदा मिक्स करून घेऊ. तर थोडं तेल लावलं होतं तव्यामध्ये, डोसा आपण उत्तप्पा ॲड केलेला आहे. त्याच्यावर कांदा पेरून घेतला आणि इथं दोन मिनटासाठी आपण झाकून ठेवूया. तर वाफ आली आहे, तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं. थोडं तेलाची धार वरून सोडू. तर तुम्ही जवळून पाहू शकता, एवढा छान अप्रतिम असा आपला डोसा तयार झालेला आहे. आणि हा आपला ऑनियन उत्तप्पा आहे. हा डोसा वजा उत्तप्पा आहे, प्युअर उत्तप्पा नाही. आपण डोशाच्याच पिठाला कांदा वगैरे टाकून काय करतोय, उत्तप्पा बनवतोय. तर उत्तप्प्याला आपण टाकण्यासाठी काय करतोय, कांद्यावरती थोडं मीठ, साखर, हळद आणि लाल तिखट हे अगोदर आपण मिक्स करून घेऊ. मिरच्या आपण दोनच ॲड केलेल्या आहेत.
तर हा जो कांदा आहे तो आपण नंतर वरती पेरून घेणार आहोत. तुम्ही अशा पद्धतीचे अप्रतिम उत्तप्पा डोसा करून पहा, हे मिक्सचरवरती टाकून तुम्हाला खूप आवडेल. तर आपला तव्यातला उत्तप्पा अगदी छान तयार झालेला आहे, खरपूस भाजलेला आहे. तर तो आपण काढून घेऊ प्लेटमध्ये. या पद्धतीने आपला तयार झालेला. तव्याला थोडं तेल लावून घ्यायचं. तुम्हाला जेवढ्या आकारामध्ये उत्तप्पा डोसा पाहिजे तेवढ्या आकारामध्ये तो करून घ्यायचा, लहान मोठ्या आकारामध्ये. आणि तिखट ज्या पद्धतीने तुम्हाला आवडणार आहे तसंच हे आपण आता जे करून घेतलंय त्याच्यामध्ये आपण मीठ, साखर ॲड केलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा ओनियन उत्तप्पा खाऊन बघा. तर अशा पद्धतीने पहिल्यांदा आपण त्यावरती पेरून घेतलेलं आहे. तर झाकण ठेवूया. तर एक वाफ आली असेल, ओपन करून बघूया. तर आपला उत्तप्पा अशा पद्धतीनं दिसत आहे. तर वरून आपण काय करू, थोडंसं तेल सोडूयात. एक नंबर असा झालेला आहे, तुम्ही जवळून पाहू शकता अशा पद्धतीनं. तर आता दुसऱ्या बाजूनं वाफ आलेली आहे, पण थोडंसं दुसऱ्या बाजूनं पण शेकून घेऊया चांगला. जवळून पाहू शकता, अतिशय छान अशी जाळी आलेली आहे. तर अशा पद्धतीनं आपण दुसऱ्या बाजूनही डोसा छानसा शेकून घेतलेला आहे. अशा पद्धतीनं आपला मसाला ऑनियन डोसा तयार झालेला आहे, एक नंबर. तर अशा पद्धतीनं ऑनियन मसाला डोसा बनवा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओज कसे वाटतात ते आम्हाला जरूर कळवा.